एवढे वर्ष तुम्ही आर्च रायवल होते काँग्रेसचे आणि तुमचे कार्यकर्ता ते स्मूथली काँग्रेससाठी वोट करणार का ह्या इलेक्शनमध्ये? Because since the foundation of your party your arch rival.
करून झाले Already, जिथे जिथे मतदान झाले तिकडे करून झालेले आहे.
चला, thank you, thank you.
उद्धवजींच्यासाठी नाही, उद्धवजींच्यासाठी माझा एक प्रश्न आहे.
नाही.
उद्धवजी, तुम्ही इंडिया आघाडीच्या व्यासपीठावर हिंदू शब्द घेत नाही, त्याच्यावरून तुमच्यावर टीका केली जाते.
अरे, आता प्रचाराचा आखरी दिवस आहे आज. सर, मराठीचं चल घे, लवकर घे.
नाही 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 नाना, उद्धवजींच्यासाठी माझा प्रश्न आहे.
सागर, बोल लवकर.
मी संदीप राजगोळकर, TV9 marathi.
नाही, माझा प्रश्न.
तुम्ही इंडिया आघाडीच्या व्यासपीठावर हिंदू शब्द, इंडिया आघाडीच्या व्यासपीठावर हिंदू शब्द घेत नाही, फक्त देशभक्त शब्द घेता, यावरून तुमच्यावर टीका सुरू आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.